मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आले आहे कामावर, आठ वाजले आहेत. आज उशिरा आले, दोन कामावर सुट्टी होती. आता दोन कामं करायची आणि जायचं घरी. तर आणि उद्यापासून आता सोमवारपासून लवकर यावं लागेल. तर मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घरातलं काम आवरून स्वयंपाक करून आले. तर चला आता लिप आली, आता जाते खाली. दोन दिवस मस्तपैकी आराम भेटला, उशिरा आले, झोप पण झाली निवांत. आणि घेते आता काम करून. तर हे बघा माझं काम झालं आताच. इथून आता बा आले बाहेर आणि स्वयंपाक वगैरे झाला आणि म्हटलं चला आता दुसऱ्या कामावर जाते. लिफ्टचं बटन दाबलं, लिफ्ट आली. तर कशा वाटते व्हिडिओ सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता एक काम बाकी आहे माझं, तेवढं करायचं आणि घरी जायचं निवांत. तर चला लिप आली, आता मी जाते. आले बाहेर गार्डनमध्ये, जाते आता दुसरीकडे. कसं वाटतंय गार्डन तिकडून ह्या साईडनी छान वाटतंय का? चला आता नऊ वाजलेले आहेत, आता जाते दुसरीकडे. आता सकाळचे वाजले आहेत साडेनऊ. तर आता माझं काम झालेलं आहे आणि आता थोडं गार्डनमध्ये बसते अर्धा तास आणि मग घरी जायचं आपल्याला. आणि आज थंडी कमी होती जरा आणि उशिरा पण आलते. लिफ्टचं बटन दाबले, आता खाली जायचं. इकडे एक लिफ्ट आहे पण बंद आहे का काय माहिती ती पण. कुंड्या वगैरे इथं छान लावल्यात, ठेवल्यात इथं झाडं लावून मस्त असे. इकडे जाते मी कामाला. व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. माझं चॅनल खूप मागं राहिलं आहे, जवळजवळ दीड वर्ष झालं आहे चॅनल खोललं आहे. तर सबस्क्राईब करा नवीन असतील ते भाऊ बहीण. तर नक्की बघत जा व्हिडिओ, आवडले तर नक्कीच लाईक करत जा, कमेंट करा छान छान. तर चला आता जाते मी मस्त जरा जाऊन खाली. तर ना आले घरी आता मी काम करून, एवढ्यात आले. आता हातपाय धुते, फ्रेश होते आणि जेवण करते. आता जेवण तर सकाळीच बनवून गेले होते आणि येताना थोडा बाजार घेऊन आले. म्हणजे म्हणावं एवढ्या काही भाज्या नव्हत्या बसल्यावर का, पण आणलं जेवढं होतं तेवढंच. संध्याकाळी परत जावं लागेल भाजी आणायला, नाही कांदे आणायचे.
स्वाध्याय
मिरची आणली, लाल मिरची मस्त हिरव्या लाल मिरचीत लसूण टाकून मस्त चटणी वाटायची, तेल टाकून मस्त बाजरीच्या भाकरीसोबत खायची.
चतुर्थ अध्याय या विषयाने श्रवण तुम्ही केला.
मिरची आणली लाल लवंगी मिरची.
नंतर साधुवाणीने आपल्या स्वातीने समी ब्राह्मणाचा पूर्ण आशीर्वाद घेतला.
लसूण आणलाय साठ रुपयाचा पाव.
आकाश प्रयत्नाने नौका नदीत लोटून थोडा दूर अंतरावर गेला असताना साधुवाने आपल्या जावायला म्हणाले, ही पहा माझे रत्नप्रभू नगरी, असे बोलून द्रव्याचे रक्षण करणाऱ्या या दूताला घरी पाठवले.
टमाटे आणलेत अर्धा, दूध आणलं अर्धा आणि वांगे आणले अर्धा भरीत करायला, हिरव्या मिरचीत लसूण टाकून मस्तपैकी.
तो दूत नगरात गेला. साधुवाने त्या भारेला पाहून लीलावतीची करणारे वाक्य बोलला होता. तो म्हणाला, महाराज, जावायला साधूच्या जंगलच्या नगरात आले आहेत.
चला हातपाय धुते आता आणि जेवण करते.
आनंद झालेला लीलावतीने मुलीला सत्यनारायणाची पूजा न सांगितले व लीलावती लगेच पती गेली.
राहिलेले कपडे वगैरे धुवून घेते, सकाळी धुतले होते जेवढे ते तेवढे.
उत्सुक असलेल्या कलावतीने सत्यनारायणाची पूजा पूर्ण केली, परंतु प्रसाद भक्षण न करता पती दर्शनासाठी गेली.
तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. चला बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्यामुळे रागवलेल्या भगवंताने तिच्या पती असलेल्या नौका द्रव्य असल्या पाण्यात बुडवली.
Bye bye.